नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट कापडावरती किंवा अस्तरवरती या ठिकाणी ब्लाउज कटिंग, कटोरी ब्लाऊज कटिंग कशा पद्धतीने कटिंग करायचा ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, मी डबल फोल्ड कपडा डबल केलेला आहे, म्हणजे चार वेळेस ते कपडा फोल्ड आहे. त्यातले डबल फोल्ड कपडा पुढचा भाग जो आहे तो अर्धा इंच मोठा हवा आहे आणि मागचा भाग जो आहे तो अर्धा इंच कमी, म्हणजे इथे कपडा आपला वाया जाणार नाही. तर बघा, या इथे इथे मी उंची घेतलेली आहे पंधरा इंचाची. कपडा एकदम व्यवस्थित कमी जास्त आहे का ते चेक करून घ्या. तर इथे पंधराची उंची घेतलेली आहे, तर मी इथे पंधरावरती एक मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर इथे साडेपाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि कंबर या ठिकाणी साडेदहा घेणार आहे, म्हणजे तीस आहे. तर तीसचा चौथा करायचा आहे तर साडेसात येतो. साडेसातमध्ये आपण तीन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे साडेदहा येईल. तर बघा, इथे साडेदहाची घडी घेतलेली आहे. आता जिथे जिथे आपण मार्किंग केलेली आहे तिथे या पद्धतीने आपल्याला पूर्ण मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला मेजरमेंट टाकायला सोपं जाईल. तर पहा, या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण इथे क्रॉसपट्टीचं मेजरमेंट टाकूयात. क्रॉसपट्टी आहे चार तीनची, तर इथे चार घेतलेला आहे, या ठिकाणी तीन घेणार आहे मी. पहा, या ठिकाणी तीन घेत आहे. लगेचच क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फ्रंट आणि बॅक एकत्रच कटिंग करायचं आहे. इथे अडीचचा गळा घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डर तीन इंचाचं घ्यायचं आहे. पहा, इथे तीन इंच शोल्डर घेत आहे. एक सरळ बगलेसाठी खाली लाईन टाकून घेऊयात. तर या ठिकाणी मी सरळ बगलची लाईन टाकून घेतलेली आहे. आता सहा इंचाचा आपल्याला इथे गळा घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे गळ्याचं लगेच मार्जिन करून घेणार आहे. सहा इंच खोली घ्यायची आहे, गळा खोली. इथे पाच इंच कटोरीसाठी माप टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने गोल आकार द्यायचा आहे. बघा, इथे एक इंचाचं मेजरमेंट चेक करून घ्यायचं आहे. जर जास्त झाला असेल तर आतून थोडासा गळा घ्यायचा. तर इथे मी आतून गळा घेतलेला आहे. थोडंसं माझ्याकडून जास्त झालेलं होतं तर मी आतून गळा घेतलेला आहे. आता बघा, इथे कटोरी आहे पावणे सहा इंचाची, तर मी पावणे सहा इंचावरती खूण केलेली आहे. बगलेचं एक दीडचं मेजरमेंट लगेच द्यायचं आहे. इथे जिथे एक आहे तिथपासून अडीच इंच सरळ घ्यायचं आहे तिरकं, आणि इथे कटोरीचं मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, या पद्धतीने कटोरीचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बगलेचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथे दोन इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि त्यानंतर बगलेचा आकार देऊन घ्यायचा आहे.
कुठलंही मेजरमेंट असो सेम हीच मेथड वापरायची आहे, कमी जास्त कुठेही करू नका. साडेपाच बगल कंपल्सरी असते. कटोरी तुमची जर जेवढी लहान मोठी असेल तर तुम्ही कटोरी लहान मोठी घेऊ शकता. क्रॉसपट्टी शक्यतो चार तीनची रेग्युलरमध्ये चलते. एखाद्या कस्टमरची जर लहान मोठी असेल तर तुम्ही लहान मोठी घेऊ शकता. तर बघा आता या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेत आहे. कटिंग करताना हा वरचाही कपडा जो आहे तोही वाया जाऊ द्यायचा नाही, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक बटनपट्टी बनवू शकते. तर तो कपडाही आपण बाजूला ठेवून देऊयात. तर बघा बगलेचा बॅकचा पार्ट मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. फ्रंट आता इथे या पद्धतीने एक नॉच मारलं म्हणजे दोन्हीही बॅक फ्रंटच्या दोन्ही इथे पुन्हा पुन्हा मोजायची गरज लागत नाही गळ्याची. तर त्यासाठी नॉच मारून मी गळा कट करून घेत आहे. आता ही जी गळ्याची पट्टी निघलेली आहे तर त्याच्यामध्येही पट्टी एक बनते. तर हे दोन भाग वेगळे करून घेतले म्हणजे एकमेकांना जॉईंट दिला की पट्टी बनते. आता क्रॉसपट्टी इथे मी कटिंग करून घेत आहे. तर क्रॉसपट्टी या ठिकाणी बघा कटिंग करून घेतलेली आहे. जोड असेल तर ते वेगळं करून घ्यायचं आहे, शक्यतो जोडच घ्यायचं. तर बघा आता कटोरी घेऊयात. त्यानंतर बगलेचा एक भाग राहिलेला आपण फ्रंटसाठी जो भाग आहे तो कटिंग करून घेणार आहोत. तर बघा बगल आपली इथे सॉरी क्रॉसपट्टी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर बगल कट करून घ्यायची आहे इथे आपल्याला. तर पहा इथे बगलेचा भागही मी लगेचच कट करून घेत आहे. म्हणजे फ्रंट आपलं पूर्णपणे इथे कटिंग झालेलं आहे. आता गळा खोली आहे साडेनऊ इंचाची, मी इथे साडेनऊ इंचावरती एक खूण करून घेणार आहे. पहा इथे साडेनऊ इंचावरती खूण केलेली आहे. अडीच इंच गळा गळा रुंदी आहे या पद्धतीने मी ठेवलेला आहे. आता गोल आकार देऊन घ्यायचा एक बॉक्स करून, एक ची खूण करायची एक इंचाची आणि त्यानंतर गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा इथे मी गोल आकार देऊन घेतलेला आहे. इथे मी कट न करता ठेवणार आहे कारण स्टिचिंग करताना कटिंग करणार आहे, पीस फार गुळगुळीत असल्यामुळे. तर बघा आता कटोरी वाढवायची आहे. तर कटोरी इथे मी वाढवून घेणार आहे. आणि कटोरी कशी वाढवायची, कुठे वाढवायची, तर बघा आता इथे जो कपडा निघलेला होता ब्लाउज कटिंग करून साईडला, तर त्याच्यामध्ये आपल्याला बाही आणि कटोरी वाढवायची आहे. तर हा जो मोठा मधला पोर्शन आहे याच्यामध्ये आपल्याला कटोरी वाढवायची आहे. कटोरी कशी वाढवायची याचा सविस्तर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर बघा या पद्धतीने मी कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता हा उरलेला जो कपडा आहे याच्यामध्ये मी बाही कटिंग करून घेणार आहे. आता इथे माझं पूर्ण पॅटर्न कटिंग करून झालेलं आहे. हेही बाहीसाठी लागलंच तर ठेवते. तर बघा इथे या पद्धतीने मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता हे जे पीस आहे बघा किती गुळगुळीत आहे, याचं स्टिचिंगही मी तुम्हाला दाखवणार आहे. एवढं सिल्की कापड असताना शिवणं फार अवघड आहे. तर हे कसं शिवायचं तेही तुम्हाला पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. तर बघा या पद्धतीने मी पाठीचा भाग ठेवलेला आहे आणि हे साईडचं फॅब्रिक जे आहे ते कट करत आहे. एवढं चिकट कापड आहे नाही की कातरलासुद्धा चिकटत आहे, कारण कात्रीनं कट करताना मागे पुढे सरकत आहे. तर बघा आता इथे हा भाग मी या पद्धतीने एकदम सावकाश आणि व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे.
तर मी इथे कटिंग करून घेत आहे. त्यानंतर साईड पीस इथे ठेवायचा आणि तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे साईड पीस ठेवून घेत आहे आणि तो कट करणार आहे. कमी जास्त जर फॅब्रिक झालेला असेल तर ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघा मी साईड पीसही कट करून घेतलेला आहे. आता त्यानंतर राहिलेला भाग क्रॉसपट्टी आणि कटोरी कुठे कट करायचं तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा इथे आता साईड पीस कट झाल्यानंतर कटोरी लगेचच कट करून घेऊयात आपण. असे सिल सिल्की म्हणण्यापेक्षा एवढे गुळगुळीत पीस असतील तर फॅब्रिक अर्धा एक इंच एक्स्ट्राच ठेवायचं कधी पण, कारण स्टिचिंग करताना खूप प्रॉब्लेम येतो. आता ही कटोरी आहे तर कटोरी मी इथे ठेवून घेणार आहे. दोन पीस एकत्र असतील तर ते वेगळे करून घ्यायचे, म्हणजे मग स्टिचिंग करताना प्रॉब्लेम येत नाही. तर बघा हा कपडा मी इथपासून कटिंग करून घेत आहे. जसे आकार आहे तसेच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी आता क्रॉसपट्टीचा आकार कट करून घेणार आहे. बघा एवढा फॅब्रिक उरलेला आहे. बाहीसाठीचं जे फॅब्रिक आहे ते मी अगोदरच काढून घेतलेलं आहे. आता इथे क्रॉसपट्टी ठेवलेली आहे आणि इथे ही क्रॉसपट्टीचा आकार खालच्या साईडला मी एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे बघा. आणि वरतून जशास तसं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. दोन्ही भाग वेगळे करून घेऊयात, म्हणजे आपला क्रॉसपट्टीचा भाग पूर्णपणे इथे रेडी होऊन जाईल. तर बघा इथे मी क्रॉसपट्टी कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी जो हा उरलेला कपडा आहे त्याच्यामध्ये गोटपट्ट्या करायच्या आहेत. बघा इथे फक्त समोरच्या साईडला मी गोट देणार आहे, कारण कपडा अजिबात शिल्लक नाही आहे. आणि हा जो कपडा आहे याच्यामध्ये स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. श्री स्वामी समर्थ.